नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी अवकालील 130 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,750 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,500 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 85 क्विंटल, कमीचा दर आहे 8,500 रुपये 5,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,800 रुपये क्विंटल, जात आहे मोगलाई उडीद.